श्री शोरभाऊ दराडे किंगमेकर आमदार साहेब यांची नाशिक विभाग शिक्षक आमदारपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन दिलीप बाबुराव बाबुराव आचारी संजे बाबुराव आचारी संजय रोड येवला एवला। नगरपालिका कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नती तात्काळ लागू करावी व त्याची फरकाची रक्कम अदा करण्यात यावी पदोन्नती देण्याबाबत तात्काळ जिल्हाधिकारी यांचे कार्यालयात पदोन्नती समितीकडे प्रस्ताव पाठविण्यात यावा ठेकेदार कर्मचाऱ्यांचे थकीत वेतन अदा करण्यात यावे यासह विविध मागण्यांसाठी येवला नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी नगरपालिका कार्यालयापुढे धरणे आंदोलन केले येवला मुख्याधिकारी साहेबांना अठरा सहा रोजी नियोजन दिलं होतं अशी आपली चर्चा झाली होती आपल्यानुसार आम्ही आंदोलन स्थगित केलं होतं तर त्या संदर्भात आमची मागण्या बाकी आहेत आपण या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे देवला नगरपालिकेचे वसुली विभागाचे आठ कर्मचारी ते चांगल्या पद्धतीने काम करूयात चांगल्या पद्धतीने वसुली केली तरी त्यांचे ॲग्रीमेंट रूप थांबून ठेवले निस्कारण त्यांना म्हणतात शंभर रुपयाचा इष्टा मारून द्या मग तुम्हाला ॲग्रीमेंट चालू करणार हे दडपशाहीचं साईजच्या तर्फाने असा कोणत्या शासनाचा निर्णय असा आहे तर जिल्ह्यामध्ये आणि पुरे महाराष्ट्रामध्ये अनेक नगरपालिकेमध्ये पंधरा पंधरा वीस वीस टक्के वसूल होतात आपल्या एवढ्या नगरपालिकेमध्ये आजपर्यंत ब्याऐंशी टक्केचं वर घरपट्टी पाणीपट्टी वसूल होती तरी हा ट्रीटमेंट कर्मचाऱ्यांना कधी भेटलं तर इतर कर्मचाऱ्यांनासुद्धा वसूल करावं की नाही करावं कसा करावा अशी येते म्हणून आठ कर्मचाऱ्यांचे जे एग्रीमेंट रोखले ते तातडीने फरक त्यांचे वेतनामध्ये लावू करावा आज आम्ही या ठिकाणी धरण आंदोलन केलं जे मागचे जे मागणी आहे त्या कधी यांनी सोडवलं नाही तर यामध्ये मुख्य घरी एक नंबर दोन नंबर पगारसाहेब तीन नंबर पारधी साहेब चार नंबर सुताने साहेब बा बांधकाम खाता बांधकाम खाता फक्त खाता नावे फक्त बांधकाम नाही त्यांच्याकडे का का सुंदरनगरमध्ये तुम्ही या सुंदरनगर पा देवीखुंटापासून तर दिलीप परदेशी घरापर्यंत कांकीकरण झालेलं आहे सनी पाटांगेपासून तर दादा दादा असंपर्यंत घराचं का कांक्रीट काम झालेलं आहे परंतु मद्रा जो पट्टा आहे जे तिथे सफाई कर्मचारी गावातली साफसफाई करतात त्या कर्मचाऱ्यांच्या कॉलनीमध्ये खड्डे खड्डेच खड्डे झालेले तिथे कांक्रीटकरण नाही आणि डांबरीकरण बी नाही त्या ठिकाणी सुंदरनगरमध्ये सफाई कर्मचाऱ्यांचे खोल्या बांधलेलं आहे ती खोल्या आता पडायच्या मार्गावर हो आहे कधी खोल्या कधी पडल्या स्लॅब पडल्या तर त्यामध्ये कर्मचाऱ्यांचं नुकसान होऊ शकतो कुणी कर्मचारी वारू त्याचं कुटुंबाचा जीव हानी होऊ शकते मुलापालांचा जीव हानात होऊ शकते त्याच ठिकाणी सार्वजनिक संडास बांधलेले त्या संडाचे पेप फुटलेले रस्त्यावर घाण येते त्या घाणीकडे कोणाचं लक्ष देत नाही संडास दुरुस्ती करून देत नाही तर ह्याकडे नगर पा नगरपालिकेचं अजिबात लक्ष देत नाही तर या संदर्भात या आठ दिवसात या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर आम्ही या ठिकाणी एक दिवसाचं लक्ष उपासन करणार आणि त्या नफा कर्मचाऱ्याचे प्रलंबित मागण्यासाठी धननंदन होत आहे नगरपालिके प्रशासनाला आम्ही अठरा तारखेला नोटीस दिली होती आमच्या कर्मचाऱ्यांचे तिकडे कर्मचाऱ्यांचे वेतन वेळच व्हायला पाहिजे वर्गा चारचे कालबद्दल पदवीचे लाभ सर्व पात्र कर्मचारी मिळायला पाहिजे वर्ग वर्ग चारच्या पात्र कर्मचाऱ्या वर्ग तीनमध्ये का पदोन्नती मिळायला पाहिजे पाहिजे व सर्व कर्मचाऱ्यांना नगरभाषा कर्मचाऱ्यांना वेतनस्थित मिळेल पाहिजे वसुल विभागातील आठ कर्मचाऱ्यांनी जे इन्क्रीमेंट थांबलेले आहेत ते पुरवत करून कोणती अटी शर्ती नाही टाकता स्टॅम्प न मागता त्या कर्मचाऱ्यांचं इन्क्रीमेंट चालू केलं पाहिजे व त्यांना फरकस जुलै महिन्यात दिलं पाहिजे आणि संयुक्त कर्मचारी हे पाच तास सहा सहा वर्षे झाले ते विटर झाले पण त्यांच्या था अर्ज आणि नक्कीच उपदांची रक्कम मिळाली नाही आहे अनेक कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे प्रकरण आता तत्काळ म जिल्हाधिकाऱ्याला व कमिशन ऑफिसवर जाते ते तात्काळ प्रकरण पाठवून त्यांना वेळेवर कशी पेन्शन चालू होईल यासाठी आमची मागणी होती आणि ठेकेदार कर्मचारी यांचे अतिशय हाल होत आहे त्यांना वेतन वेळेला मिळत मिळत नाही किंमतनुसार कायद्यानुसार पण शाखाईचा किंमत कायदा आहे त्यानुसार वेतन मिळाचा जा यासाठी आमच्या आयुक्त तथा संचालक कार्यालयाच्या का दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन तेवी हजार परिपत्रक आहे त्याप्रमाणे आम्हाला आम्हालासुद्धा आमच्या ठिकेदार कर्मचाऱ्यांना मिळत नाही त्यांचं वेळावर वेतन होत नाही त्यामुळे त्या कुटुंबाची उपासमार होत आहे आणि अनेक विविध मागण्यांसाठी आम्ही अनेक वेळा प्रशासन अधिकारी प्रशासनाधिकारी आस्थाप्रमुखांना वेळोवेळी भेटलो प्रत्यक्ष भेटून विनंती केली संघटना नेहमी कर्मचारी हितामध्ये दोन पाऊल मागचे आणि प्रशासन त्याप्रमाणे आम्हाला योग्य प्रतिसाद देत नाही